तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिषेक अकोलकर. मी पी आय कंपनीमध्ये एफ ए म्हणून कार्यरत आहे. आज आपण आलो आहे पोखरी या गावामध्ये. तर अ, आपण शेतकऱ्यांबद्दल, त्यांनी आपलं युमिसॉल प्रोडक्ट वापरलं होतं, तर त्याच्याबद्दल मनोगत ऐकून घेऊया. तर अ, नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव अशोक शेषराव माळकर, कंपोस्ट पोखरी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तर आपण तुम्हाला जे युमिसॉल आहे, तुम्ही युमिक वगैरे दुसरं वापरत होता.
हा इतर रेग्युलर कंपन्याचे वापरायचो, पण त- तुम्ही भेटल्यापासून तुम्ही ए पी आयचं दिलं होतं, एक मी दोन वेळेस सोडलं, त्याचे रिझल्ट एकदम भारी आहे.
तर अ, हां, अच्छा,
पांढऱ्या मुळाची वाढ तर झाली, पण अद्रकची ग्रेनरी इतकी सुपर झाली का म्हणजे सांगायचंच काम नाही काही.
बरं, म्हण हो, आणि फुटवे वगैरे कसे वाटले तुम्हाला?
हे प्लॉट दिसतोय तुम्हाला समोर. फुटवे एकदम जबरदस्त फुटवे काढले त्यांनी, खूप काही फुटवे आहे.
बरं, तर अ, तुम्ही आता दुसऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगशाल?
मी सगळ्या शेतकरी मित्रांना एक माझा अनुभव म्हणून सांगतो की त्यांनी सुद्धा हे वापरायला पाहिजे. ही खूप म्हणजे एकदम भारी औषध आहे. पी I company एकदम जबरदस्त औषध काढलेलं आहे पांढऱ्या मुळासाठी.
बरं. बरं,
त्यासाठी तुम्ही एक वेळेस तरी नक्की वापरा, तुम्हाला रिझल्ट लगेच कळेल.
चालेल ना. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता. एकदम प्लॉट मेंटेन आहे. कंटिन्यू पाऊस होता दोन तीन महिने, तरीसुद्धा प्लॉट एकदम मेंटेन आहे. तर अ, तुम्हाला जर पांढऱ्या मुळींची आणि फुटव्यांची चांगली वाढ पाहिजे असेल तर पी आय कंपनीचे युमिसॉल तुम्ही नक्की वापरा. धन्यवाद.
तर.